राज ठाकरेंसमोर मराठ्यांचं आंदोलन, मनोज जरांगे म्हणाले, राज्यात कुठेही आंदोलन नाही, ज्यांना बरळायचंय त्यांना बरळू द्या. महाराष्ट्र दौऱ्यावर असणारे rajthackeray धाराशिवमध्ये एका हॉटेलमध्ये मुक्कामी थांबले. यावेळी मराठा आंदोलकांचं शिष्टमंडळ rajthackeray यांना भेटण्यास आलं. त्यानंतर थोडा गोंधळ झाला आणि या पार्श्वभूमीवर मराठा आंदोलक rajthackeray यांनी मराठ्यांना शांत राहण्याचं आवाहन केलं. राज्यात कुठेही आपलं आंदोलन नाही, त्यामुळे आंदोलन आपण करायचं नाही, संयम धरा, मुद्दाम उचकवण्याचं काम राज्यात सुरू आहे, कोणीही आंदोलन करू नका, ज्याला बरळायचं आहे त्याला बरळू द्या, असं मनोज जरांगे म्हणाले. ते अमरावतीत माध्यमांशी बोलत होते. मनोज जरांगे म्हणाले, मराठा समाजाला माझी विनंती आहे की आपल्या राज्यात कुठेही आपलं आंदोलन नाही, त्यामुळे आपण आंदोलन करायचं नाही, आपण संयम धरा, मुद्दाम आपल्याला उचकवण्याचे काम राज्यात सुरू आहे. सर्वजण स्वतःचा पक्ष वाचवण्यासाठी माझ्यावर तुटून पडले आहेत, हे त्यांचं षडयंत्र आहे. अभियान नावाचा त्याला शब्द दिला आहे. आपण संयम धरा, काही कोणाला अडवायची गरज नाही, कोणाविरुद्ध आंदोलन करण्याची गरज नाही. राज्यात कुठेही समाजाचं आंदोलन सुरू नाही, कोणीही आंदोलन करू नका. विधानसभेनंतर सत्ता मराठ्यांची येणार आहे, तेव्हा सत्ता पलटलेली असेल.
लोक त्यांना जाब विचारण्यासाठी गेले होते, मात्र त्यांना त्यांची भेट झाली नाही आणि तिथंच आंदोलन सुरू केलं आहे.
काय नाही, मला आताच कळालं आहे, मला आपल्याच माध्यमातून मगाशी एका आपल्या बांधवांनी सांगितलं असं आहे. काय जा विचारायचं त्यांना, यांना काय कळणार आहे आरक्षण म्हणजे काय, आरक्षण कशाला लागतंय? हे गोरगरीब मराठ्यांच्या जीवाशी खेळणारे लोक आहेत हे सगळेच, कारण ते पण एक सत्तेचाच भाग आहे. हां, ते पण सत्तेचाच भाग आहे. शेवटी devendrafadnaviसांनीच हे सगळं अभियान षडयंत्र माझ्या विरोधात उभा केलेलं आहे बोलायसाठी. ह्या श्रीमंत राजकारण्यांना कधीच गोरगरिबांच्या मराठ्यांच्या आरक्षणाचा प्रश्न नाही कळणार, कारण हे श्रीमंतीत जगणारे, पैशावर झोपणारे लोक आहेत. कारण गाद्यावर जसे झोपत आहेत तसे पैसे, एक कोणता तरी मंत्री झोपला होता बघा, पैसे असे पैसे आथरले होते आणि त्याच्यावर झोपत होता, म्हणजे गादी तयार केली ती. असे यांना काय फिकीर आहे, यांना काय करणार आहे आरक्षण? जो रात्रंदिवस शेतात काबाड कष्ट करतो, ऊस तोडतो, हमाली करतो, कष्ट करतो, एक एक रुपया व्याजानाकडून पोरं शिकवतो, ते पोरगं नोकरीला लागत नाही, मग त्या पोरांचे हाल काय, त्या मुलींचे हाल काय, हे यांना माहिती आहे गोरगरिबाला, माझ्या यांना माहीत नाही आहे. त्याच्यामुळे हे कुंकड बोलत येतं. यांना ज्यावेळेस कळतं ना या गोष्टीपासून हा त्रास होतो, त्यावेळेस यांच्या लक्षात येतं की अरे हे गरजेचं आहे. म्हणजे नाही का, जाळ पोळाल्यावर यांना कळतो अरे हे जाळ आहे, याला जाळ म्हणतात. इंजेक्शन टोचल्यावर वाटतं माणसाला हे इंजेक्शन आहे, कारण ते त्यांना टोचत नाही ना, भावना नाही ना. आम्हाला वेदना टोचत्यात, आमचा आक्रोश आहे पोरांचा की गोरगरीब मराठ्यांना आरक्षण मिळालं पाहिजे. त्यांना कुठं भावना, ते खेळतात आमच्या भावनेशी. आमच्या यांना भंपकपणा म्हणतात ते. आमची एखादी भगिनी रडायला जर लागली तर त्याला नाटक समजीत येते. म्हणजे यांना वेदना नाहीत, त्या पैशाच्या जोरावर यांना वेदना नाही, सत्तेच्या जोरावर वेदना नाही. त्यामुळे त्यांच्या पुढं काय आंदोलन करायचं, त्यांना काय भेटायचं? अरे आपला मराठा लय मोठा आहे, असं कोणाला विचारायला जायचं का? कोणाला किंमत द्यायची नाही. मराठ्यांना विनंती माझी, कसल्याला किंमत नाही द्यायची, अशी सोडून द्यायची. हा, कशी अजिबात खरं सांगतोय मी, आपला समाज लय मोठा आहे, कोणाला काय ज्या विचारायचं काय आहे त्यांना त्याचे काय पाय पडायला जायचे, काय घेण्याचं यांना? यांच्या तोंडापुढं सुद्धा उभं राहायचं नाही. हो, सगळ्यांनी शांत राहावं, संयम ठेवायचा, काय किंमत द्यायची नाही यांना. पण माझ्या मराठ्याच्या पोराला त्रास होता कामा नाही. हो, ते बी जाहीर सांगतो, तिथं माझ्या मराठ्याच्या पोराला त्रास होता कामा नाही अजिबात.
Bureau report, SBN Marathi, Mumbai.